तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत कोकण कट्टा एबीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहे सकाळी नाश्त्यासाठी पाव पॅटीस. चला तर मग बनवूया आपण. इकडे आपण तडका देतोय. तर तडक्यासाठी वाटीमध्ये तेल ठेव टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकलाय,
उडीद
उडीद डाळ टाकली आहे, इकडे इकडे मिरची टाकली आहे, त्यामध्ये आता हळद टाकणार. आता आपला हा तडका रेडी झाला. वास एकदम मस्त आलाय तडक्याला. याच्यामध्ये मीठ टाकून घेतलंय. इकडे आपण पॅटीस बनवणार आहे. पॅटीससाठी बटाटे शिजवून घेतलेले, त्यामध्ये आता तडका झालेला त्यामध्ये टाकणार आहे. इकडे आपले पॅटीसचा मसाला तयार झालेला आहे आणि इकडे आपले चणापीठ घेऊन त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि त्यामध्ये आता मीठ टाकून घेतोय. हे आता मिश्रण एकजीव करून घेतोय. मी आज बनवणार पॅटीस, पाव पॅटीस बनवणार आहे, स्पेशल पाव पॅटीस. तर इकडे आपली इकडे पॅटीसचं पीठ तयार झालेलं आहे. इकडे भाजी आणि आता पावाला भाजी लावून घेते.
ब्रेड ब्रेड
इकडे आपले पॅटीसचे पीठ तयार झालेलं आहे आणि इकडे भाजी आहे. आता ब्रेडला भाजी लावून घेते. इकडे ब्रेड घेतलेत. आता ब्रेड मधून एक कटिंग करून घेते.
इकडे तेल पण तापायला ठेवले कढईमध्ये. आता फ्राय करून घेणार आहे आपण.
मीठ कमी पडलं ते.
आता आपण फ्राय करून घेणार आहे. इकडे पाहू शकता पॅटीस आपले मस्तपैकी फुगलेत. असेच आपले आता बाकीचे पॅटीस पण काढून घेतो आपण. हे बघा, पाहू शकता तुम्ही पॅटीस तयार झाले इकडे. आता सर्व आपण काढून घेऊया एक एक करून. अक्षय आहे, स्वाती आहे आणि वन अवनी आहे. तर आम्ही आता नाश्ता करतो इकडे. या मंडळी तुम्ही पण नाश्ता करायला. नाश्त्याला पॅ नाश्त्याला पॅटीस आहेत आणि इकडे कांदे पोहे आहेत आणि इकडे चहा. चला यात मंडळी तुम्ही नाश्ता करायला. पॅटीस खाऊन बघूया एक कसा आलाय.
मस्त.
हम्म पॅटीस पण मस्त झालाय. अक्षय पॅटीस कसा झालाय रे? अक्षय आता पॅटीस खातोय आणि इकडे स्वाती पण आहे.
एक नंबर झाला.
मस्त झालाय स्वाती पॅटीस मस्त झालाय.
मस्त झालाय.
इकडे मस्त पॅटीस झालाय आणि इकडे पोहे पण आहेत. आता आम्ही <clears throat> चहा आणि पोहे खातोय. हा पॅटीसचा व्हिडिओ आहे, कसा तुम्हाला वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.